नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दोन डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार. पाहूयात मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात कापसाला काय दर मिळतोय. काही बाजार समितीमध्ये काय कमी जास्त का होईना पण आज वाढ पाहायला मिळत आहे. एकंदरीत महाराष्ट्रात काय मिळतोय बाजारभाव लगेचच पाहू त्यात व्हिडिओ त्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, आवक आली आहे एक हजार एकावन्न क्विंटलची. कापसाला जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा, आवक आलेली आहे एक हजार सातशे एकसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे एकावन्न रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे वरोरा खांबाडा, आवक आलेली आहे आठशे सोळा क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर मिळाला सात हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. शेवटची बाजार समिती अमरावती, आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त भाव मिळाला सात हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी नेहमी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.